हिंदू मुलीला मुस्लिम तरुणानं पळवून राहुरीत आणले. जिल्ह्यात पुन्हा उडाली खळबळ. अल्पवयीन मुलीला मारण्याची धमकी देऊन तिघा जणांकडून अत्याचार व धमकी. बिहार येथील अफताब बादशाह साई या 19 वर्षीय मुस्लिम तरुणानं एका 16 वर्षीय अल्पवयीन हिंदू मुलीला फूस लावून राहुरी येथे पळवून आणलं. पीडित मुलीवर अत्याचार होत असल्याचं समजताच काही लोक जमा झाले. त्यांनी संबंधित तरुणाची यथेच्छ धुलाई करत त्याला राहुरी पोलीस ठाण्यात आणून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. मात्र या घटनेमुळे जिल्ह्यात पुन्हा एकदा प्रचंड खळबळ उडाली आहे. बिहार येथील आफताब बादशाह साई या मुस्लिम तरुणानं तेथीलच एका आठवी इयत्तेत शिकणाऱ्या अल्पवयीन हिंदू मुलीला खोटी नाटी माहिती देऊन फूस लावून पळवून आणलं. गेल्या 3 महिन्यांपासून तो तरुण पीडित मुलीबरोबर राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथे त्याच्या नातेवाईकांच्या घरी राहत होता. या दरम्यान संबंधित तरुणाच्या नात्यातील दुसरा एक तरुण तिच्यावर अत्याचार करत असल्यानं पीडित मुलीने सदर माहिती तिच्या बिहार येथील बहिणीला फोन करून सांगितली. पीडित मुलीची बहीण आज दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी राहुरी येथील ब्राह्मणी गावात आली. पीडित मुलीनं सर्व हकीकत तिच्या बहिणीला सांगितली. या घटनेची माहिती गावातील नागरिकांना मिळाली. यावेळी परिसरातील शेकडो नागरिक जमा झाले. जमावाकडून संबंधित तरुणाची यथेच्छ धुलाई करत त्याला राहुरी पोलीस ठाण्यात आणून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. पीडित मुलीच्या नातेवाईकांनी पीडित मुलगी बिहार येथून बेपत्ता झाल्याची तक्रार तेथील पोलीस ठाण्यात दाखल केली होती. या घटनेमुळे अहमदनगर जिल्ह्यात पुन्हा एकदा प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मैं एक बिहार का हूँ।
तू कहाँ की है?
बिहार का।
कौन लेके आ गया?
आफ्ताब शाही। पहले नहीं बोले, हमसे प्यार कर रहे थे, पहले नहीं बोले कि मतलब हम मुस्लिम है, ठीक है। उसके बाद हमको मालूम चला था, हम बोले कि शादी नहीं करेंगे तुमसे, तो वो ज़बरदस्ती दो आदमी का बुला कर लाया, उसके बाद मुंह बांध दिया और उसके बाद पिकअप बैठा कर लेकर यहाँ पे चला आया। आए उसके बाद बोल रहा था तुम किसी से कहोगे तो तुमको मार देंगे, तुम्हारे घर के लोग को पता भी नहीं चलेगा, बोल रहा था। उसके बाद यहाँ यहाँ लिया कर उसके बाद हमको मारता था, गाली देता था, सब करता था। उसके बाद इसका बहन भी, इसका बहनोई भी, सब बोलते थे लोग। और घर हाँ, जाते थे।
स्कूल में जाती थी क्या उधर? कितने तक?
हम 8वीं तक पढ़े हैं।
यहाँ तुझे मारा है उन्होंने?
हाँ।
किसने किसने मारा?
आफ्ताब शाही, उसके बाद उसका बहनोई, उसके बाद उसको बहन हमको मारा।
उन्होंने तुमसे जबरदस्ती क्या क्या की?
जबरदस्ती छेड़खानी कर रहे थे वो लोग, उसका बहनोई भी।
उसके रिलेटिव ने तेरे साथ कुछ किया?
हाँ।
क्या हुआ? मारा?
उसके भाई ने कुछ किया है क्या?
किसका भाई? हाँ।
लड़की का?
हाँ, छेड़खानी कर रहा था।
क्या?
जबरदस्ती कर रहा था?
हाँ।
फिर क्या हुआ?
उसके बाद हम बोले कि हम कह, उसके बाद हम अपने दीदी के पास फ़ोन धराए, इनको बुलाए तो उन लोगों को मालूम चल गया कि अपना बहन के पास फ़ोन धराई है। तो उसके बाद वो सिम तोड़ कर चबा कर बिक दिए लोग। उसके बाद।
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.